तर सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर बचत गटासाठी आता व्याज सवलत योजना आलेली आहे. तर योजनेच्या अंतर्गत तुम्ही 4 लाखापर्यंत कर्ज आता घेऊ शकता. त्यानंतर कमी व्याजदर तुम्हाला इथं लागणार आहे. तर बचत गटासाठी सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, कागदपत्र कोणते लागणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ही जी योजना आता सुरू झालेली आहे, तर योजनेचा लाभ इथं जे आहे महिला बचत गटांना त्यांनी घेतलेल्या कर्जात सुमारे 60% सवलत दिली जाते. त्यामुळे महिला बचत गटात केवळ 4% इतक्या अल्प दराने कर्ज मिळते. तुम्हाला 4% अल्प दराने जे काही इथं कर्ज मिळते सर्व महिलांकरिता. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे याच्यामध्ये जे आहे विवाहित नमुन्यातील अर्ज, तर अर्ज कशाप्रकारे तुम्हाला मिळेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, त्यानंतर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बचत गटाच्या सदस्याची यादी, त्यानंतर इथं तुम्हाला बचत गटामध्ये जे काही तुमचे सदस्य आहेत महिलांच्या त्यांची यादी तुम्हाला इथं लागणार आहे. कर्जाशी संबंधित सर्व कागदपत्रे, जे की तुम्ही कर्ज घेत आहात त्यांच्याशी सर्व जे काही संबंधित कागदपत्रे तुम्हाला इथं लागणार आहे. कर्ज मुदतीतील परतफेड केलेल्या दाखला इथं तुम्हाला इथं लागणार आहेत. एकही हप्ता थकविला नसल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही जे काही आता बचत गट भरत आहात व तुम्ही जे आतापर्यंत हप्ते भरलेले आहेत तर एकही म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे काही हप्ता थकविलेला नाही याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं आवश्यक कागदपत्रामध्ये इथं लागणार आहेत. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला पाहण्यासाठी व अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर आपल्या जे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे तर यावरती वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जे आहे तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. तर महिलेच्या नवीन योजनेबद्दल आपण 5-7 व्हिडिओ आपल्या चॅनलला ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर त्यामध्ये 5 ते 6 लाखापर्यंत किंवा 10 लाखापर्यंत तुम्ही अनुदान घेऊ शकता. त्याचप्रमाणे महिलांसाठी 10,000 रुपये अनुदान कर्ज जे आहे 10 लाखापर्यंत घेऊ शकता व्यवसायासाठी. त्यानंतर छोट्या व्यवसायासाठी, मोठ्या व्यवसायासाठी. तरी आपल्या व्हिडिओ तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.